नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तडवळे संमत कोरेगाव येथे टेम्पो चालकावर तलवारीने वार, 10,000 रुपये चोरून नेले. कोरेगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल. तडवळे संमत कोरेगाव येथील पीरसाहेब दर्गा परिसरात उभ्या असलेल्या टेम्पोमधून 10,000 रुपयांची रोकड चोरण्याबरोबरच टेम्पो चालकावर तलवारीने वार केल्याप्रकरणी सोन्या भोंग राहणार आसरे, तालुका कोरेगाव यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी व मारहाण केल्याप्रकरणी शुक्रवारी मध्यरात्री 1:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सायंकाळी 6 वाजता घडली आहे. टेम्पो चालक सूरज दत्तात्रय अदमिले हा जखमी असून त्याच्यावर कोरेगावच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सूरज अदमिले याने फिर्यादीत म्हटले आहे की, शुक्रवारी सायंकाळी तडवळे संमत कोरेगाव येथे जात असताना चांदवडी गावानजीक सोन्या भोंग याने टेम्पो अडवला. गाडी हळू चालव असे म्हणत त्याने शिवीगाळ करत पैशाची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्याने त्याने चावी हिसकावून घेतली. त्यानंतर झटापटीत चावी काढून घेऊन मी टेम्पो घेऊन तडवळे येथे पोहोचलो. टेम्पोच्या सीटवर ठेवलेले 10,000 रुपयांची रोकड भोंग याने पाहिली होती. त्यानंतर पाठोपाठ भोंग हा तडवळे येथे गेला आणि त्याने टेम्पोमधील 10,000 रुपयांची रोकड चोरली आणि मला मारहाण केली. तेथून तो निघून गेला. काही वेळातच महिंद्रा पिकअप जीप घेऊन तो परत आला आणि त्याने तलवारीने डाव्या हातावर वार केले. हल्ल्यातून वाचवण्यासाठी पळत असताना भोंग याने डोक्यात आणि हाताच्या कोपऱ्यावर तलवार मारली व धमकी दिली. त्यानंतर तो निघून गेला. तडवळे येथील ग्रामस्थांनी व अन्य वाहन चालकांनी अदमिले यास कोरेगावातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. या प्रकरणी सूरज अदमिले याने दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात सोन्या भोंग यांच्या विरोधात जबरी चोरी आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अमोल कर्णे तपास करत आहेत.